Shri Swami Samarth Swami Vichar चॅनलमध्ये सर्वांचं मनपूर्वक स्वागत. मंडळी, ऐकूयात आजचा सुंदर असा स्वामी विचार. ज्यांच्या पत्रिकेमध्ये राहू खराब आहे, राहू ग्रह खराब आहे, राहू स्थिती खराब आहे, त्यांनी एकतीस सोमवार जागृत शिवमंदिरात जाऊन शिवपिंडीवर एक नारळ आणि एक मूठ गहू अर्पण करून ओम ह्रीम नमः शिवाय या राहू ग्रहाचा मंत्र एकशे आठ वेळा पठण करावा. ह्रीम म्हणजे राहू, हा शिव व राहूचा संयुक्त मंत्र आहे. सलग एक वर्ष प्रत्येक सोमवारी शिवपिंडीवर मोगऱ्याची एकवीस फुले अर्पण करून ओम राहवे नमः हा मंत्र एकवीस वेळा पठण करावा. तर हा राहूचा प्रभावी मंत्र आहे. या उपायाने तुमच्या पत्रिकेतील राहू ग्रह शांत होईल, तुमची अडलेली कामे मार्गी लागतील, तुमच्या नोकरी व्यवसायातील ज्या अडचणी आहेत किंवा दैनंदिन जीवनामध्ये सांसारिक ज्या अडचणी आहेत त्याही दूर होण्यास मदत होईल. तर हा उपाय नक्की करा. तुम्हाला हा उपाय कसा वाटला हे कमेंटमध्ये नक्की लिहा. त्याचबरोबर नवीन नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करा आणि चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया अशाच नवीन धार्मिक व्हिडिओसह. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ. धन्यवाद.